50 ते 75 दिवसाच्या दरम्यान निरीक्षणानुसार आपण तिसरी फवारणी घेत असतो. या तिसऱ्या फवारणीमध्ये कोणतं कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक, कोणतं PGR, कुठलं टॉनिक, कशा पद्धतीने आपण फवारणी केली पाहिजे हे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगतो, त्यापैकी एक कीटकनाशक तुमच्या सोयाबीनवर जो प्रादुर्भाव झालाय त्यानुसार तुम्हाला निवडायचंय. त्यानंतर मी तुम्हाला बुरशीनाशक सांगेल, त्यापैकी एक बुरशीनाशक निवडायचंय आणि त्यानंतर पुढचं सांगेल तशा पद्धतीने एक एक तुम्हाला निवडायचंय आणि तुमच्या फवारणीचा डोस तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. आता आपण सुरुवातीला बघायला गेलं तर आता आपली सोयाबीन जवळपास 50 दिवसाच्या पुढची आहे, बरोबर? म्हणजे तुमच्या सोयाबीनला लावून आता 2 महिने होत आलेले आहेत. तुम्ही याआधी 2 फवारण्या घेतलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांनी एक फवारणी घेतली असेल, परंतु आता शेंगांची अवस्था कुठली आहे तर फुलं बसलेली आहेत, शेंगावस्था सुरू झालेली आहे, कोरपे लागणं आपण ज्याला म्हणतो, तर त्या अवस्थेमध्ये आपल्याला शेंग पोखरणारी अळी येऊ शकते. त्याच्या बंदोबस्तासाठी, शेंग फुगवण्यासाठी, तिची वाढ होण्यासाठी, झाडाला चांगली क्वालिटी येण्यासाठी आणि एकंदर त्याला सगळे अन्नद्रव्य मिळाले पाहिजे आणि त्यातून चांगलं उत्पादन झालं पाहिजे, यासाठी आपण फवारणी घेतो. तर आता मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगतो, त्यापैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. तर तुम्ही इमेवेक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हालुरॉन हे घटक असलेलं आदामा कंपनीचं बॅराझाईड त्या ठिकाणी घेऊ शकता. तर हे तुम्हाला 50 मिली प्रति 12 ते 15 लिटर पाण्याला वापरायचं आहे. ठीक आहे, हे जर तुम्हाला मिळालं नाही तर याऐवजी तुम्ही इमेवेक्टिन बेन्झोएट प्लस लुफेनुरॉन हे जे सिंजेंटाच्या एव्हिसेंटमध्ये येतं, ही पुडी तुम्हाला एकरी एका एकरामध्ये एक पुडी वापरावी लागते, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. हे जर तुम्हाला अवेलेबल झालं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी 15 ग्रॅम इमेवेक्टिन घ्यायचं, जे इमेवेक्टिन आपल्याला बाजारामध्ये मिळतं इमेवेक्टिन बेन्झोएट, 15 ग्रॅम इमेवेक्टिन घ्यायचं आणि 40 ते 50 मिली क्लोरोपायरिफॉस 50 EC किंवा तुमचं प्रोपेक्स सुपर तुम्ही घ्यायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये 40 आणि 5 असं सायपरमिथ्रिन आणि प्रोपोनोफॉस असतं, कॉम्बिनेशन आहे ते. तर ज्या ठिकाणी तुमचं बॅराझाईड काम करतं, ज्या ठिकाणी तुमचं एव्हिसेंट काम करतं, तेच काम तुमचं 15 ग्रॅम इमेवेक्टिन आणि त्यासोबत 50 EC chloro हे 50 मिली किंवा 40 मिली हा डोस, हे कॉम्बिनेशन पण जबरदस्त होतं. तर यापैकी तुम्ही एक घेऊ शकता. आता जर बऱ्यापैकी अळीचा प्रादुर्भाव असेल, बऱ्यापैकी तुम्हाला कळतंय की तुम्हाला जरा चांगल्या पद्धतीने अळी तुम्हाला दिसायला किंवा नजरेला पडत आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही अँप्लिगो वापरू शकता. याच्यामध्ये घटक काय, अँप्लिगो हे सिंजेंटा कंपनीचं आहे, याच्यामध्ये घटक आहे कोलेंट्रिनिपोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन, हे एक चांगलं कॉम्बिनेशन आहे. आपण बघतो अलिकामध्ये तुम्हाला लॅम्बडा मिळतं आणि थायोमिथॅक्झाम मिळतं, पण तोच ग्रेड त्याच कंपनीने पुढे कंटिन्यू केलाय, परंतु त्याच्यामध्ये कोलेंट्रिनिपोल घेतलंय प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन घेतलंय. तर हे सुद्धा तुम्ही प्रभावी नियंत्रणासाठी अळीच्या टाकू शकता. आता समजा याच्यापेक्षाही जास्त अळी तुमच्या याच्यावर आहे, खूप मोठ्या प्रमाणात अळी पडली, वेगवेगळ्या कलरच्या अळ्या तुम्हाला दिसताय, मग त्या ठिकाणी तुम्ही कोराजन जे आहे FMC कंपनीचं, त्याच्यामध्ये कोलेंट्रिनिपोल हा एकच घटक आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर ते तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता तुम्हाला हे कीटकनाशक जे मी सांगितलेत त्यापैकी एकच कॉम्बिनेशन घ्यायचंय, फक्त तुमच्या प्रादुर्भावानुसार, तुमच्या निरीक्षणानुसार तुम्हाला त्यापैकी एक निवडायचं आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये अळी जर का हलक्या पद्धतीची म्हणजे जी काय आपल्या इमिवेक्टिन मरते, क्लोरोन मरते किंवा इमिवेक्टिन गॅस पॉयझन मरते, त्या ठिकाणी तुम्हाला महागडं त्या ठिकाणी पेस्टिसाइड किंवा इन्सेक्टिसाइड घेण्याची गरज नाही. मग त्या ठिकाणी तुम्ही इमिवेक्टिन बेन्झोएट प्लस त्या ठिकाणी तुमचं क्लोरो किंवा प्रोपेनोसायपर घेऊ शकता. चांगलं कॉम्बिनेशन आहे, फक्त थोडा डोस वाढवायचा. आता आपण बुरशीनाशक जाणून घेऊ. आता बुरशीनाशकामध्ये सगळ्यात जबरदस्त बुरशीनाशक जर शेंगावस्थेमध्ये मारायचं असेल तर ते आहे टेब्युकोनाझोल प्लस सल्फर हा घटक असलेलं. मग तुम्ही सुमिटोमोचा हरू घेऊ शकता किंवा हा घटक असलेलं कुठलंही बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. त्यानंतरचं बुरशीनाशक आहे टेबुकोनाझोल प्लस ॲझोस्ट्रॉबिन. हे तुम्हाला सुमिटोमोच्या किटोशीमध्ये मिळेल, हे तुम्हाला कस्टडियामध्ये सुद्धा मिळेल आदामा कंपनीच्या, तर ते तुम्ही घेऊ शकता. 20 ते 25 मिली किंवा 15 ते 20 मिली सुद्धा तुम्हाला 12 ते 15 लिटर पाण्याला हे त्या ठिकाणी चालून जाईल. त्यानंतरचं आहे हेक्झाकोनाझोल प्लस व्हॅलिडामायसिन. तर हा घटक असलेलं व्हॅलेक्स्ट्रा विलवूड कंपनीचं हे पण एक चांगलं बुरशीनाशक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की शेंगा अवस्था असेल तर तुम्ही त्या ठिकाणी हरू घ्या. हरूमध्ये टेबुकोनाझोल पण मिळतं, सल्फर पण मिळतं. सल्फरमध्ये ऑइल पर्सेंटेज वाढण्यासाठी, दाण्याला चकाकी घेण्यासाठी आणि एकंदर वजन वाढण्यासाठी ते आपल्याला त्या ठिकाणी कामी पडू शकतं. आता मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगितले, त्यापैकी एक कीटकनाशक निवडायचं आहे, काही बुरशीनाशक सांगितले त्यापैकी एक बुरशीनाशक निवडायचं आहे. फक्त हे निवडताना एक काळजी घ्यायची की ते बुरशीनाशक किंवा कीटकनाशक त्याचा आपण आधी स्प्रे केलेला पाहिजे नाही. आधी स्प्रे जर केलेला असेल तर ते आपण टाळावं, कारण की तेच तेच औषध परत परत फवारलं तर त्याचा रिझल्ट मिळत नाही. त्यानंतरचा विषय तो विद्राव्य खत. आता विद्राव्य खताबद्दल अनेक लोकांचे प्रश्न येतात की कीटकनाशक बुरशीनाशक सोबत जर तुम्ही विद्राव्य खत टाकत असाल तर कीटकनाशकाचा प्रभाव कमी होतो का? तर काही प्रमाणामध्ये कमी होतो. ठीक आहे, तर ते तुम्हाला स्वतःचा निर्णय घ्यायचा आहे. मी लाखो लोकांसाठी सांगतो, तर मला सांगणं काम आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही 13-0-45 हे विद्राव्य खत घेऊ शकता, तुम्ही 0-52-34 हे विद्राव्य खत घेऊ शकता, तुम्ही 11-36-24 हे विद्राव्य खत घेऊ शकता. एकंदर ज्याच्यामध्ये पोटॅश आणि स्फुरदचं प्रमाण भरपूर आहे अशा पद्धतीचं विद्राव्य खत, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर तुम्ही घेऊ शकता. परंतु हे घेत असताना लोकल कंपन्यांचं घेऊ नका, ब्रँडेड कंपन्यांचं, महाधन असेल, नागार्जुना असेल, ICL असेल, अशा कंपन्यांचंच तुम्ही त्या ठिकाणी ते घेतलं पाहिजे. कारण की लोकल कंपन्या फसवतात, त्याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांचा पैसा जातो, कळत तर काय आपल्याला त्यातलं नाही आणि रिझल्ट पण त्यातले दिसत नाही. आता त्यासोबत आपण शेंग अवस्था असल्यामुळं जिब्रेलिक ऍसिडचा वापर करू शकतो 0.01 तर 001. तर याचं काय काम करतंय, तर तुम्ही याच्या अवस्थेनुसार वापरू शकता. जर तुम्ही याला वाढीच्या अवस्थेत वापरलं तर तुमचं इंटरनोडल डिस्टन्स वाढवतं, तुमची वाढ करतं. जर तुम्ही फळावस्थेत याला फळावस्थेत किंवा शेंगावस्थेत वापरलं तर हे तुमचं काय करतं, त्या ठिकाणी तुमच्या शेंगाचा, तुमच्या फळाचा आकार वाढवण्याचं काम करतं. आणि या अशा पद्धतीने तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. हे जिब्रेलिक ऍसिड तुम्हाला 25 मिली घ्यायचंय, बुरशीनाशक तुम्हाला 20 ते 25 मिली किंवा 15 ते 20 मिली प्रति 12 ते 15 लिटर पाण्याला घ्यायचे आणि ते इमिवॅक्टिन वगैरे ते मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तिसरी फवारणी कंप्लीट करता येईल. पण निरीक्षण करा, त्यानुसार फवारणी करा आणि या सगळ्यासोबत शेवटला एक तुम्ही स्टिकर वापरू शकता, तर तुमची अशी मस्त फवारणी होऊन जाते. फक्त ऑब्झर्वेशन नुसार तुम्हाला फवारणी घेणं गरजेचे आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.